महिलांच्या पसंतीचे दालन नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू. नवीन डिझाईनचे ब्लाऊज, अस्तर, फॉल, परकर आणि लेडीज गारमेंटसाठी नारायणी मॅचिंग सेंटर, महात्मा गांधी पुतळ्यासमोर, मोंढा, सेलू. संपूर्ण परभणी जिल्ह्यात पाथरीचे उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी यांनी वेगवेगळ्या मोहीम राबवून वाळूची तस्करी करणाऱ्यांची दिवसा तर सोडाच, रात्री देखील झोप उडवली आहे. वऱ्हाडी होऊन त्यांनी टाकलेली वाळू तस्करावरील धाड तर चर्चेचा विषय ठरली आहे. त्यांच्या कार्यवाहीत सापडलेले वाळूचे वाहन कार्यवाहीतच अडकते. अशा शैलेश लाहोटी यांच्या कार्यवाहीची जिल्हाभर चर्चा होत असताना त्यांच्याकडे सतरा फेब्रुवारीपासून सेलू उपविभागाचा पदभार देण्यात आला आहे आणि या उपविभागाअंतर्गत सेलूसह जिंतूर तालुकाही येतो. विधानसभा निवडणुकीच्या काळात रजेवर असलेल्या उपविभागीय अधिकारी संगीता सानप या पुन्हा एकदा रजेवर गेल्याने त्यांच्या रिक्त जागी पाथरीचे उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी यांच्याकडे सेलू उपविभागाचा देखील पदभार देण्यात आला आहे. तालुक्यातील वाहणाऱ्या दुधना आणि कसुरा नदीच्या पात्रातून राजरोसपणे होणाऱ्या वाळूच्या तस्करीला आळा बसणार की वाळू तस्करांना महसूल विभागाच्या अलिखित असलेल्या आशीर्वाद कायम राहणार, हे लवकरच पुढे येईल. सेलूचे तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर आणि वाळू तस्करीसाठी त्यांनी निर्माण केलेले कागदावरील पथके आता तरी सक्रिय होतील काय, असा प्रश्न या प्रश्नाकडे शैलेश लाहोटी कसे पाहतात यावरूनच वाळूच्या तस्करीला आळा बसण्याची मोहीम ठरणार आहे. पोशाख the clothing hub, Mondha, Selu. Ladies wear, kids wear, men's wear, ethnic wear, संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान म्हणजेच पोशाख the clothing hub, Mondha, Selu.